जे आज तुम्ही रॅली काढले, रॅलीचं कारण काय असणार आहे सर?
जे आपण रॅली काढली होती आज, ती मुलांच्या सैन्य दलामध्ये निवड झाल्याबद्दल ही आपण उत्साही रॅली काढलेली होती. महाराजांचं अभिवादन करायला महाराजांना पोरांनी रॅली काढलेलं होतं.
किती अग्निवीरांची याच्यामध्ये निवड झालेली आहे?
आपल्या अकॅडमीमधून 50 मुलांची निवड झालेली.
तुमची ट्रेनिंग कशी प्रकारे असते सर?
आपल्या बघा ट्रेनिंग असते बघा, फक्त अग्निवीर मुलांची आपण पेपर पास मुलांचं ग्राउंडसाठी फक्त बॅच असते आपलं. बाकी क्लासेस नाहीत आपल्याकडे, फक्त ग्राउंडसाठी बॅच असते.
जे तुमच्याकडे विद्यार्थी असतात ते विद्यार्थी बीड जिल्ह्यामधलेच असतात की बीड जिल्ह्याच्या बाहेरचे पण असतात?
आपल्याकडे जे विद्यार्थी असते तर हे आपल्याकडं अदर स्टेटचे पण असते, तर उत्तर प्रदेशचे, मध्य प्रदेशचे, गुजरातचे, बाकी अदर जिल्ह्याचे भरपूर विद्यार्थी आहेत आपल्याकडे, आपल्या जिल्हा सोडता.
आता बीड जिल्ह्याचे ठीक आहे, बीड जिल्ह्याच्या बाहेरचे देखील विद्यार्थी तुमच्याकडे आहेत, तर त्यांची राहण्या खाण्याची कशी व्यवस्था असते सर?
बघा, आपण राहण्या खाण्याची व्यवस्था आपण अशी केलेली आहे की मुलांसाठी स्पेशल एक हॉस्टेल केलेलं आहे बघा. तर मुलं तिथं हॉस्टेलमध्ये <clears throat> राहतात.
अकॅडमीचा तुमचा सकाळचा जो टायमिंग असतो ते टायमिंग कसा असतो सर?
बघा, मुलांचा टायमिंग सकाळी 5 वाजता मुलं ग्राउंडला हजर राहतात. 5 ते 7 पर्यंत ग्राउंड चालते. बाकी संध्याकाळी बी तेच टाईम राहते, 5 ते 7.
दिवसामधून 2 वेळेस तुम्ही ग्राउंड घेताय. बरं, ग्राउंड कशा प्रकारे घेताय सर? काय विद्यार्थी कसे कुठून कुठून येतात विद्यार्थी तुमच्याकडे?
बघा, ग्राउंडचा विषय असा असते की बाबा ह्यांचं जे हे असते, इव्हेंट असते तर आर्मी भरतीला 1600 मीटर, त्यानंतर प्लब्स, त्यानुसार आपण ग्राउंडचं दररोज शेड्यूल वेगळं वेगळं असते बघा, त्यानुसार ग्राउंड चालतं.
बरं, आता इतके विद्यार्थी तुमच्याकडे येत आहेत, तर ह्या विद्यार्थ्यांना बीड जिल्ह्यातून येतात, बीड जिल्ह्याच्या बाहेरून देखील येतात, तर यांच्याकडून काही चार्ज आकारला जातो का?
आपला चार्ज असा आहे बघा, बॅच कंप्लीट होईपर्यंत आपला चार्ज ठरवलेला असतो एक, त्या चार्जमध्ये बाकीचे विद्यार्थ्यांना बॅच कंप्लीट होईपर्यंत त्या चार्जमध्ये घेतलं जातं.
बरं, आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते विद्यार्थी बीड जिल्ह्यामधलेच आहेत का बीड जिल्ह्याच्या बाहेरचे देखील आहेत?
बघा, जास्त करून तर बाहेर जिल्ह्याचेच विद्यार्थी आपल्याकडे येतात, ज्यांच्या कोणाचं सिलेक्शन झालेले आहे ते जास्त करून बीड जिल्हा सोडता, बाकीचे प्रत्येक जिल्ह्याचे जेवढे जिल्हे आहेत ना, प्रत्येक जिल्ह्याचा विद्यार्थी फौजी झालेला आहे आपल्या.
सर, या ठिकाणी मी ऑफिसमध्ये बसलेलो आहे. या ठिकाणी पाहिला गेलं तर बॅनरचे फोटो लावलेले आहेत, तर हे विद्यार्थी कोण आहेत? ह्या बॅनरवरती जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी कोण आहेत?
बघा, आपण ही बॅच 2000 24 पासून चालू होतं. तर 24 पासून चालू होतं. तर हे बघा, हे जे तुम्ही आहे पहिला रिझल्ट आहे खालचा, त्याच्यावरचा दुसरी बॅच आहे.
सर, हा जे रिझल्ट आहे हा दाखवतोय आपण, हा रिझल्ट कधीचा आहे?
हा, हे 2024चा आहे आणि त्याच्यामध्ये 2024-25 तो रिझल्ट आहे वरचा
म्हणजे ते जेवढे विद्यार्थी त्या ठिकाणी फोटो त्यांचे दिसते तर ते विद्यार्थी सिलेक्शन झालेले आहेत, अग्निवीरमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, आता अग्निवीरमध्ये ते भरती आहेत, सिलेक्शन आहे त्यांचं.
झालेले. हा, चालेल. आणि आत्ताचा 2025चा रिझल्ट हे ह्या महिन्याचा रिझल्ट हे आहे बघा.
तर जे रिझल्ट झालेला आहे हा रिझल्ट आहे.
हा हा, तो result.
तर याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत ते बीड जिल्ह्यातले याच्यात बाहेरचे पण आहेत?
नाही, सर्व विद्यार्थी बाहेरचे आहेत.
हा, ठीक आहे. आणि ते जुने जे रिझल्ट आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थी
सगळे सगळे आपल्याकडे पहिल्यापासून जास्त विद्यार्थी बाहेरचेच असतात.
बाहेरचे.
हा,
बाकी काय सांगताल सर, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये तुम्ही जे हे काम करताय ह्या कामामध्ये तुम्हाला काय कसा आनंद मिळतो?
बघा, आता माझं बी एक स्वप्न होतं फौजी बनण्याचं. माझं जर स्वप्न एजमुळे तर गेलो मी, पण माझं एकच स्वप्न आहे, उभा माझ्यापासून हजारो फौजी घडावं, हेच माझं एक स्वप्न आहे. आणि आत्तापर्यंत मी एक वर्षामध्ये हे 102 फौजी लावलेले आहेत.
आपल्यासोबत अग्निवीरमध्ये सिलेक्शन झालेले काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडंच आपण विचारू त्यांचं सिलेक्शन कधी झालेलं आहे आणि कुठून सिलेक्शन झालेलं आहे. तर काय सांगताल, तुमचं अग्निवीरमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, काय सांगताल?
तर आता सांगायचं तर एवढंच आहे की जे सिलेक्शन झालं आहे की ते फक्त DK सरांमुळं झालं आहे, आमच्या वस्तादामुळं झालं. आता आम्हाला आनंद एवढा झाला आहे की गगनात मावना नाही असा आनंद झाला आहे. एवढंच सांगतो की आता जॉईनिंग लेटर आल्यानंतर मलाच नाही, माझ्या सरांना सुद्धा अभिमान वाटणार की मी एका वर्षात 102 फौजी तयार करून भारतीय सेनेसाठी दलात पाठवलेले आहे. एवढं सांगतो.
राहणार कुठले आहेत तुम्ही?
राहणार गेवराई तालुका बीड, राहणार कोळगाव.
या ठिकाणी तुम्ही ट्रेनिंग घेत होतात, तर ट्रेनिंग कशा प्रकारे घेत होतात तुम्ही? म्हणजे जाणं येणं होतं तुमचं गावाकडून की हॉस्टेलमध्ये राहत होता काय?
नाही सर, हॉस्टेलमध्येच राहतो सर. सरने व्यवस्था केली.
बीडमध्ये हॉस्टेलमध्ये राहत होता. तुम्ही काय सांगताल, तुमचं अग्निवीरमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, काय सांगताल?
मी गेल्या वर्षी 2024च्या पण बॅचला होतो. माझं ग्राउंड निघालं, मेडिकल फिट होतो, फर्स्ट पर्ची होती, ग्राउंड आउट ऑफ होतं. ग्राउंडच्या बाबतीमध्ये संघर्ष फिजिकल अकॅडमी कधी टॉपलाच आहे. मग गेल्या वर्षी माझं फायनलला मी आउट झालो. मग परत सरना कॉल केलो, सरनं म्हणले खचून जायचं नाही, तुझं वय आहे, परत तू परत तयारी कर. परत तयारी केलो पेपरची, पेपर निघाला टेक्निकलचा. मग परत सरपाशी आलो फिजिकलसाठी. मी उमरगा तालुका, धाराशिव जिल्ह्याचा, पेठ सांगवी. मग परत आलो आणि ग्राउंड राहणार पेठ सांगवी, उमरगा तालुका.
राहणार कुठले?
मग ग्राउंडला फक्त भेटले आम्हाला 25 एक दिवस, 25 दिवस. 25 दिवसामध्ये ग्राउंड तर आउट ऑफ करायचं होतं. मग सरपाशी आलो, कॉल केलो, सर यायला. मग आलो, ग्राउंड झालं.
सरांचा प्रतिसाद
सरांचा प्रतिसाद एक नंबर होता. सर म्हणजे मोटिवेशन तेवढंच आहे. सरला बघितल्यावर मोटिवेशन येते मग पोरांना ग्राउंडवर. मग आलो, 25 दिवसामध्ये माझं ग्राउंड आउट ऑफ झालं. मी 100 मीटरचा गॅप देऊन फर्स्ट पर्ची झाला. माझं 100चं फिजिकल आहे. मग परत रिझल्ट लागला. मग रिझल्टच्या दिवशी काय झालं, तिथं सर्च केल्यावर नाव येत नव्हतं. सरनी मला कॉल केले. मग रिझल्ट बघ म्हणले. सर म्हणलं मला झालं नाही. अरे म्हणले तू सर्च करू नको, एक एक बघ म्हणले.
म्हणजे प्रत्येक वेळेस अडचणीला सर तुमच्यासोबत कधी पण उभा आहे.
सर माझ्या कधी पण सरला किती वाजता पण कॉल करा, सर कॉल रिसीव्ह करून प्रत्येक प्रत्येक वेळेस माझ्या तर पाठीमागे होते सर, सगळ्याच पोरांच्या पाठीमागे होते. मग सरनी कॉल केले, मग रिझल्ट बघ. मग ते सर्च केल्यावर रिझल्ट दाखवत नव्हता. मग सर म्हणलो झालं नाही. सरनं म्हणले नीट बघ. मग नीट चेक केलं, परत माझं नाव होतं लिस्टला. झालं. परत आता डॉक्युमेंट वगैरे आता जबलपूर भेटले ट्रेनिंग सेंटर मध्य प्रदेशला, तर बोलवले 23 तारखेला डॉक्युमेंटला पुण्याला. तर सगळ्या भरती पोरांना, भरती करणाऱ्या पोरांना DK सरांचा लय प्रतिसाद आहे, लय म्हणजे लय. त्यांनी बाहेरच्या अकॅडमीपेक्षा काहीच फीस घेत नाहीत. त्यांना परिस्थिती माहीत आहे सरांची, सगळ्यांची परिस्थिती माहीत आहे. त्याच्यामुळे सरला ते जाण आहे प्रत्येक पोरांना. काही पोरांना तर फीस पण घेत नाही असं चालते. बाकी
तुम्ही सरांच्या शुभेच्छा कसं म्हणता?
सरांच्या मानावर तेवढ्या शुभेच्छा कमीच आहेत, ते शब्दात तर सांगता येत नाही. एवढं सांगतो की भरती करणारे जे पोरं आहेत त्यांच्यासाठी एक देव माणूस म्हणतो DK.
आज जी रॅली काढली त्या रॅलीमध्ये तुम्ही होते का?
हो होते.
बरं, कशामुळे काढलेली होती रॅली?
ते फक्त आता जे आता सरचा रिझल्ट आता पुण्यावर, फक्त हे पुण्यावर आहे, अजून बाकीचे आवर सोडले. ते सिलेक्शन जे पोरं झालेले आहेत, जे काही 50 प्लस आहेत आमच्या अकॅडमीचे, म्हणजे संघर्ष फिजिकल अकॅडमी, हे 50 प्लस पोरं सगळे आले होते आधी ते सरांच्या भेटीसाठी. ते आता नंतर तारीख वगैरे भेटले जातात त्यांना ट्रेनिंग सेंटरला, त्याच्यामुळे सरची एक भेट घेऊ म्हणून.
पुढचं नियोजन कसं राहणार?
आता पुढचं नियोजन म्हणजे आता प्रत्येकाला तारीख दिलेली आहे ट्रेनिंग सेंटर डॉक्युमेंटसाठी.
हां. बरं बरं
मग ते डॉक्युमेंट घेऊन जायचं पुण्याला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की 1 जानेवारीपासून जॉईनिंग ट्रेनिंग.
बरं बरं. काय सांगताल तुम्ही, तुमचं अग्निवीरमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, काय सांगताल तुम्ही?
मी इथं आलो होतो ऑगस्टच्या महिन्यात 2-3 तारखेला. माझं ग्राउंड होतं 14च्या रात्री. तर 9 दिवसात माझी फर्स्ट पर्ची बसली होती सर. ग्राउंड बऱ्यापैकी होतं सर.
तयारी किती दिवसापासून करताय तुम्ही?
तयारी मी पहिल्यापासून करत होतो. एक वर्ष झालं गावात. रनिंगचा टायमिंग माझा तेवढा नव्हता येत गावाकडे असताना. इथं 9 दिवसात सरनं कवर करून फर्स्ट पर्ची बसली होती.
सरांचा सपोर्ट कशा प्रकारे?
सरांचा सपोर्ट सगळ्या प्रकारे मस्त.
तुम्ही राहणार कुठले?
भूतमोगली, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
तालुका आणि राहण्यासाठी इथं राहण्यासाठी कशी सोय तुमची?
सर हॉस्टेल. हां.
आणि या ठिकाणी जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्हाला या अडचणीतून दूर कोण करतं?
हां.
सर, अडचणीचा प्रश्नच नाही सर असल्यावर.
50 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि या विद्यार्थी आपल्यासोबत आता सध्या तर 3 विद्यार्थी आहेत, परंतु काही विद्यार्थी आपापल्या गावाला गेलेले आहेत, काही बीड जिल्ह्यातले आहेत, काही बीड जिल्ह्याच्या बाहेरचे देखील आहेत. त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहेत आणि त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. या ठिकाणी काही अनेक विद्यार्थी आलेले आहेत जे सरांच्या भेटीसाठी आलेले आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते आपल्या सोबत आहे. काय सांगता सर, कुठून आलेलं आहे?
पुण्याहून आलेलो आहे, बारामती. मी अभ्यासासाठी मी पुण्यात होतो, पण त्यानंतर माझे मित्र येत होते अकॅडमीला पहिल्या, तर त्यांनी मला फोन केला की खरंच चांगली अकॅडमी, सर समजून घेणार आहे. मला वाटलं ठीक आहे, म्हणजे आपण जाऊन एकदा बघू. एकदा आल्या 2024 मध्ये आलो, मागच्या भरतीपासून.
कधीपासून आलेलं आहे? बर.
मागच्या भरतीत नाही झालं, दुसऱ्या भरतीत झालं, सरांनी झालेलं आहे. त्यावेळेस मला पोरं बोलली की सुशांत फुले म्हणून की भारी अकॅडमी,
राहणार प्रॉपर कुठलं तू?
प्रॉपर मी बारामती सोनवरची. तर त्यावेळेस मला ते बोलले की खरंच एकदम भारी अकॅडमी, सर लय समजून घेतात, ग्राउंड एकदम भारी, फिजिकल टफ आहे. जर इथं जो मुलगा टिकला तो अख्ख्या ॲरोमध्ये, कोणत्या पण ॲरोमध्ये जा, तो 100% त्या विद्यार्थ्याचं नाव होणार. सरांमुळे आज एक भारी वाटतं मनापासून, नाही का. ते जेव्हा माझी रनिंग नव्हती किंवा काहीच नव्हतं, त्यावेळेस सरांनी मला सोबत दिली, साथ दिली, की त्यावेळेसपासून सरांनी पुश केलं पुढं. आता आम्ही जिथे तिथं आम्ही पण सरांना विसरू शकत नाही.
बर. अनेक विद्यार्थी काही या ठिकाणी अकॅडमीमध्ये प्रवेश करतात, त्यांना काय सांगशील?
नक्की या, जे जे ग्राउंड नाही ते पण या आणि ज्याचं ग्राउंड आहे ते पण या. ज्यांना वाटतं की आपले 1600ची भीती आहे, त्या विद्यार्थ्यांनी 100% सरांकडे यावं. त्यांचं काम 100% होणार.
तुझं सिलेक्शन झालेलं आहे.
हो.
बर. सरांबद्दल काय सांगशील? सिलेक्शन तर झालेलं आहे, काय वाटतं तुला सरांबद्दल?
सरांबद्दल जेवढं बोलायचं तेवढं जे जे सांगायचं ते कमीच पडणार आहे, कारण की सर स्वभाव असा आहे की सगळ्यांना समजून घेतो. सर जेवढे जेवढे पोरांना बोलचाल तेवढं सर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मदत करते.